कौतुकाची थाप लेखणीला बळ देणार संपादक देविदास खनपटे. पुरस्कार प्राप्त संपादकांचा गुणगौरव सोहळा संपन्न. संपादक सादिक कुरेशी, कैलास राऊत, अन्सारभाई यांचा संपादक संघटनेने केला सन्मान. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार पत्रकार क्षेत्रात मागील अनेक वर्षापासून नाविन्यपूर्ण व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या संपादकांच्या पाठीवर कौतुकाची थाप आज शनिवारी दैनिक वृत्तपत्र संपादक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं टाकण्यात आली. नऊ ऑगस्ट क्रांतिदिनानिमित्त दैनिक बातमी जगतचे मुख्य संपादक कैलास राऊत यांना बुलढाणा येथील मानस फाउंडेशनच्या वतीनं या वर्षीचा बहुमानाचा वृत्तगौरव पुरस्कार देऊन बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक भाईजी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी मेहकर महसूलच्या वतीनं भव्य ध्वजारोहण सोहळ्यात दैनिक दिव्य मातृछायाचे संपादक सादिक कुरेशी व विदर्भ जगतचे मुख्य संपादक अन्सारभाई शेख यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. हे तीनही संपादक दैनिक वृत्तपत्र संपादक संघटनेचे पदाधिकारी असून यांचा आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मेहकर येथील विश्रामगृहावर संघटनेच्या वतीनं भव्य दिव्य सत्कार घेऊन त्यांचे पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ संपादक तथा संघटनेचे मार्गदर्शक दैनिक विदर्भ सत्यजित व साई संध्याचे संपादक उद्धव फंगाळ हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आपला विदर्भचे मुख्य संपादक देविदास खनपटे, विदर्भ न्यायवर्तीचे संपादक निलेश काळे, दैनिक सेवा शक्तीचे संपादक अंकुश राठोड यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली तर ते आणखीन जोमाने काम करतील आणि त्यांच्या लेखणीला बळ मिळेल, असे विचार देविदास खनपटे यांनी व्यक्त केले. मिळालेल्या पुरस्कारामुळे अजून जबाबदारी वाढली आहे, अशा भावना सत्काराला उत्तर देताना कैलास राऊत यांनी व्यक्त केल्या व संघटनेचे आभार मानले. त्यानंतर संघटनेच्या पुढील धैर्य धोरणाबद्दल महत्त्वाची बैठक संपन्न झाली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संपादक निलेश काळे यांनी केलं.
आयुष्य वेचलं त्या महापुरुषांच्या विचारांना आणि कृतीला प्रथमतः अभिवादन करतो. आज मेहकर येथील शासकीय विश्रामगृहावर या छोटेखानी सत्कार समारंभाच्या निमित्तानं आयोजित सर्व उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, जे खऱ्या अर्थानं मे मेहकर तालुक्यातील अनुभवी आणि अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व उद्धवजी फंगाळसाहेब उर्फ माऊली यांच्या अध्यक्षतेखाली हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्या ठिकाणी संपादक देवीदास भाऊ खनपटे असतील, मुन्ना भाऊ काळे असतील, अंकुश भाऊ राठोड असतील आणि आम्ही तिघं सत्कार मूर्ती सन्मान्य संपादक सादिकभाई कुरेशी, अन्सारभाई आणि मी स्वतः, आमच्या तिघांचा हा छोटेखानी आमच्या मित्रपरिवारांनी, पत्रकारांनी पत्रकारांचा केलेला हा सन्मान सोहळा हा दुर्मिळ योग आहे. कारण पत्रकार हा पत्रकारांचा सन्मान करण्यात सहसा हा कार्यक्रम घडत नाही, कारण पत्रकारांचा सन्मान साम जनसामान्य करत असतात. पण जेव्हा इतर पेपरचे संपादक दुसऱ्या पेपरच्या संपादकांचा सत्कार करतात, तो हा दुर्मिळ योग याच्यासाठी आहे की कारण व्यावसायिक कॉम्प कॉम्पिटिशनमध्ये एक पत्रकार, एक संपादक दुसऱ्या संपादकाचा आपण प्रादेशिक पेपरमध्ये बऱ्याच वेळेस बघतो, दुसरा संपादक त्या तिसऱ्या पेपरवाल्याचा सत्कार किंवा सन्मान करत नाही. परंतु अतिशय मोठ्या मनानं या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र संपादक संघटनेच्या वतीनं आमच्या तिघांचा या ठिकाणी सन्मान घडवून आणला आणि आमच्या पुढच्या वाटचालीसाठी सदिच्छा शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी राहीन आणि निश्चित या पुरस्कारानं आमच्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहे, त्या जबाबदाऱ्या निश्चित सार्थकी ठरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी पुढच्या काळात करणार, तसा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
छोटाशा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उद्धवजी फंगाळ साहेब, ज्यांचा सत्कार आहे, अशी सत्कार मूर्ती आमचे तिन्ही संपादक मान्यवर या ठिकाणी आवर्जून आमच्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिलेले आमचे पत्रकार मित्र. खरं तर पत्रकाराचा मान सन्मान व्हावा, त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी, हा एक सर्वांसाठीच अभिमानाची बाब आहे. पत्रकारांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडणे म्हणजे त्याच्या लेखणीमध्ये बळ आणणे, समाजाहितासाठी त्याच्या होणाऱ्या गोष्टी. कारण प्रत्येकाला अपेक्षा असते पत्रकाराकडूनच, कारण की ज्या अर्थाने चौथा आधारस्तंभ हा मानला जातो, त्याच पद्धतीनं त्या पत्रकाराला सुद्धा समाजाकडून काही अपेक्षा असतात, त्या खरंच त्या कौतुकाच्या पद असतात. कारण की ज्या ठिकाणी जेव्हा पत्रकाराचं कौतुक, मान सन्मान, सत्कार केला जातो, त्यावेळेस त्याला खरं अर्थ अर्थाने एक त्याच्या बातमीला, त्याच्या लेखणीला बळ मिळते असं मला हरकत नाही. महसूल प्रशासनाकडून माननीय अन्सार भाई, माननीय सादिक भाई यांचा उत्कृष्ट पत्रकार म्हणून मान सन्मान झाला. तसेच आमचे कैलास भाऊ यांना बी मोठा पुरस्कार मिळाला. या पुरस्कार मिळाल्याबद्दल यांचे सर्वांचे मी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो. चुकलं चुकलं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.